JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
आचरेच्या मंदार सांबारींनी साकारले विरहगीत. अशोकवनी राम म्हणाले जानकी तोषमणी राघवा. मालवण तालुक्यातील आचरे गावचे सुपुत्र, कवी, गीतकार, गायक अशी अष्टपैलू ओळख असलेल्या मंदार श्रीकांत सांबारी यांचे अयोध्येतील राममूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याच्या मुहूर्तावर अशोकवनी रामाने सीतेच्या प्रथम भेटीत मांडलेला विरह गीतरूपाने रसिकांसमोर आला आहे. सीतेचे हरण झाल्यानंतर तिच्या शोधार्थ प्रभू श्रीरामांनी अक्षरशः वणवण केली, प्रदीर्घ विरह सोसला. अखेरीस रावण वध करून राम जेव्हा अशोकवनात सीतामाऊलीच्या भेटीला गेले, त्यावेळी सीतामाईपाशी प्रभू श्रीरामांनी व्यक्त केलेल्या भावना मंदार सांबारी यांनी या जानकी तोषमणी राघवा या गीतातून व्यक्त केल्या आहेत. या गीताचे लेखन आणि गायन मंदार सांबारी यांनी स्वतःच केलेले आहे. पाहूया या गीताबद्दल स्वतः मंदार सांबारी कोकण नाऊशी बोलताना काय म्हणाले ते.
सर्व राम भक्तांना माझा नमस्कार. माझं नाव मंदार श्रीकांत सांबारी, आचरा, तालुका मालवण, जिल्हा sindhudurg. नुकतंच या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर माझं एक प्रभू रामचंद्रांवरील गीत आपणासमोर सादर करण्यासाठी सज्ज झालेलं आहे. नुकतंच त्याचं मुंबई अंधेरी येथे रेकॉर्डिंग झालं. तर ते त्याचा गीतकार पण मी आहे, ते गायलंय देखील मी, आणि श्रीहरी वझे मसुरा सध्या बोरिवली हे त्याचे संगीतकार आहेत. 2017 साली श्रीधर फडके साहेबांना जेव्हा गीत रामायणासाठी कोरस म्हणून 2 वेळा बसण्याचं भाग्य मिळालं, त्यावेळी या रामायणाच्या खूप जवळ आलो आणि अशी एक मनात इच्छा होती की आपणही एक गीत करावं. आणि त्याप्रमाणे 2018 साली हे गीत मी लिहिलं आणि त्याची संकल्पना अशी होती की सीतामाई अशोकवनात कैद असते, एका आशेवर जिवंत असते, एका राजाची राणी, की माझा राम येऊन मला इथून सोडवणार. आणि राम देखील अनेक दिव्य पार करत, रावणाचा वध करत ज्यावेळी तिच्यापर्यंत पोहोचतो, तेव्हा एवढ्या दीर्घ विरहानंतर पती पत्नीची जेव्हा पहिली भेट होते, तेव्हा राम आपल्या मनातील भावना तिच्यासमोर कथन करतोय असं समजून केलेलं ते गीत आहे. त्याचे बोल आहेत, जीवना अर्थ लाभला नवा, जानकी तोष मनी राघवा, जानकी तोष मनी राघवा. तर प्रत्येक गोष्टीचा योग यावा लागतो, त्याप्रमाणे हा योग आता ह्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या मुहूर्तावर आलेला आहे आणि हे गाणं आता लोकांसमोर जाण्यासाठी सज्ज आहे.
मंदार सांबारी यांचे हे गीत लोकप्रिय होईल असे दिसते. जाता जाता ऐकूया मंदार सांबारी यांच्याच तोंडून या गीतांची एक झलक.
अयोध्येत त्या बालवयातच उणीव नव्हती सुखा लागूनच, अयोध्येत त्या बालवयातच उणीव नव्हती सुखा लागूनच, कधी बहरलो हे कळले नच, कधी बहरलो हे कळले नच, विषादाची पण तिथे वानवा, जानकी तोषमनी राघवा, जानकी तोषमनी राघवा, जीवना अर्थ लाभला नवा, जीवना अर्थ लाभला नवा, जानकी तोषमनी राघवा, जानकी तोषमनी राघवा, जानकी तोषमनी राघवा. धन्यवाद.
या गीताबद्दल अधिक माहितीसाठी मंदार सांबारी, आचरे मालवण, संपर्क क्रमांक 9420799076 या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.